नमस्कार, स्वागत आहे आपल्या चॅनलवर Health talks and tips. आजचा हा आपला विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. मागच्या दोन व्हिडिओना धरून हा विषय आहे डायबिटीसवरती. तर आजचा विषय आपला असा आहे, तुम्हाला डायबेटिस आहे का, तुम्हाला मधुमेह आहे का, कसं समजेल, होणार आहे की नाही, ह्या विषयावर आपण आज चर्चासत्र करणार आहोत. ह्या विषयावरती आपण आज बोलणार आहोत. तर कोणती तपासणी करायची, तर तपासणीच्या आधारे आपल्याला काय कळेल डायबिटीसचा त्रास आहे का नाही, तर या विषयावरती आपण बोलूया. असो, तर आजकाल काय झालेलं आहे, जेव्हा डॉक्टर सांगतात लक्षणं आले, डॉक्टर जेव्हा म्हणतात ना की तुम्ही डायबेटिस तपासून घ्या, शुगर तपासून घ्या किंवा तुम्हाला मधुमेह आहे का नाही ते बघून घ्या, तर आपल्या सर्वसामान्य लोकांचा, मनुष्य हा बुद्धिजीवी प्राणी आहे, सगळं सामान्य लोकांचा असं हे होतो की उद्या डायबेटिस चेक करायचं आहे, उद्या आपल्याला शुगर चेक करायची आहे. तर शुगर चेक करताना मग रात्री कमी जेवायचं, आणि कारण की आपलं माइंडसेट तयार केलं आहे आपण की उद्या शुगर चेक करायची म्हणजे शुगर यायला नको किंवा असेल तर जास्त निघायला नको, म्हणून रात्री कमी जेवायचं. आणि जेवणानंतर 2 तासाने शुगर देतो तर त्यावेळेसही नेहमीपेक्षा कमी खायचं किंवा नावाला खायचं किंवा स्नॅक्स खायचं, असा हे प्रकार चालतो. मग हल्ली आपण जी तपासणी करणार आहोत डायबिटीससाठी, तर ते डायबेटिस तपासणीचं नाव आहे HBA1C, ग्लायकोसायलेटेड हेमोग्लोबिन. तर याच्यामध्ये आपल्याला कळेल की आपला डायबेटिस आहे का नाही. नाही तर पूर्वी सुरुवातीला काय होतं, उपाशी पोटी साखर तपासा आणि जेवणानंतर साखर तपासा, त्याच्यामध्ये पण आपण प्रामाणिकपणे करत नाही, तर जेवण थोडं कमी करतो, जेवणानंतर साखर द्यायची असेल तरी आपण कमी जेवतो. म्हणजे याला आपली मानसिकता कारणीभूत आहे की आपल्याला त्या गोष्टीला सामोरं जायचं नाही किंवा सामोरं जायला भीती वाटते. पण आजकाल कुठलेही डायबिटॉलॉजिस्ट, इंडोक्रायनॉलॉजिस्ट, MD physician किंवा फॅमिली फिजिशियन हल्ली तुमचे उपाशी पोटी साखर आणि जेवणानंतर साखर याच्यावरती बरंच काही भरोसा ठेवत नाहीत किंवा ते त्याच्यावरती 100% अवलंबून राहत नाहीत. त्यासाठी एक तपासणी आहे, तिचं नाव आहे HBA1C. तर ही तपासणी आहे, याच्यावरच आपल्याला कळेल की आपल्याला डायबेटिस आहे का नाही. हे तपासणी अशी असते, सरासरी 3 महिन्याच्या शुगर, ॲव्हरेज शुगर टक्केवारीमध्ये 3 महिन्याची सरासरी साखर तुमच्या शरीरामध्ये किती आहे आणि याच्यावरूनच निष्कर्ष काढला जातो की तुम्हाला डायबेटिस आहे का नाही, याच्यावरून निष्कर्ष काढला जातो की तुम्हाला डायबेटिस होणार आहे का नाही.
की तुम्हाला डायबिटीसचं प्रमाण किती आहे याच्यावरनं सगळं आपण निदान करतो. तर HbA1c काय असतं? तर HbA1c ही सरासरी तुमच्या शरीरामध्ये 3 महिन्याची साखरेचं प्रमाण किती टक्केवारी आहे, तुम्हाला डायबेटिस आहे का, होणार आहे का, झाला आहे तर त्या टक्केवारी किती आहे, तर हे आपल्याला याच्यातनं कळतं. तर आपण बघूया म्हणजे कसं आहे, नॉर्मल लेवल किती असते. आता तुम्हाला टेस्ट सांगितली, आता प्रश्न समोर येईलच मनामध्ये की नॉर्मल लेवल किती असते. तर HbA1cचं नॉर्मल लेवल असते 5.7च्या खाली असेल ती टेस्ट तर तुम्हाला डायबेटिस नाही. 5.5पर्यंत तर जास्तीत जास्त 5.7च्या खाली HbA1cचा रिपोर्ट असेल तर तुम्हाला डायबेटिस नाही. मग आता मागे आपण बोललो होतो प्री डायबेटिक, आता होणार आहे का नाही कसं कळेल? मग प्री डायबेटिकची रेंज आहे HbA1cची 5.7 to 6.4, 5.7 ते 6.4 मध्ये तुम्ही आहात, म्हणजे याचा अर्थ तुम्ही प्री डायबेटिक आहे, तुम्हाला डायबेटिस होण्याची शक्यता आहे, किंवा तुमच्या घरामध्ये अनुवंशिकता असेल, जीवनशैलीचा बदल असेल, सेडेंटरी लाईफस्टाईल बसून काम असेल, शरीराला व्यायाम नाही, ताणतणावाचं जीवन असेल, याच्या कोणत्याही एक कारणावर धरून कुठल्याही एक अनुषाने तुम्हाला ते डायबेटिस होऊ शकतो. याच्यामध्ये आपण जर लाईफस्टाईल चेंज केली, खाणंपिणं चेंज केलं, high protein diet, low carbohydrate diet, low fat diet आणि एक्सरसाइज केले तर आपला तो प्री डायबेटिक होण्याचा जो प्रकार आहे तो रिव्हर्स होऊ शकतो. HbA1c हे type 2 डायबिटीससाठी गृहीत धरलेली एक टेस्ट आहे, जी टेस्ट आपल्याला सांगेल की डायबेटिस आहे का नाही, आहे तर किती आहे, नाही आहे तर का काय प्रमाण आहे, नाही नाहीचं, आणि होणार असेल तर कधी, म्हणजे होणार असेल तर त्याचं टेस्टचे प्रमाण काय आहे. मग आता पुढचं आहे, आपण आता बघितलं नॉर्मलचं 5.7च्या आत असेल तर नॉर्मल आहे, तुम्हाला डायबेटिस नाही आहे. प्री डायबेटिक, डायबेटिक होण्याचं लक्षणं किंवा शक्यता असते त्यांचं आहे 5.7 ते 6.4 एवढं आहे. मी पुन्हा पुन्हा रिपीट करतोय मराठीमध्ये सुद्धा, कारण की इंग्लिशमध्ये 2 मिनिटापूर्वी बोललो होतो, मराठीमध्ये मी रिपीट करतोय मी. आणि डायबेटिस, आता डायबेटिस आहे का नाही, तर सरासरी आपल्या शरीरामध्ये डायबिटीसचं प्रमाण किती आहे, तर त्या HbA1cचा जो रिपोर्ट असतो त्या रिपोर्टप्रमाणे आपला डायबेटिस हा जर 6.5च्या वर गेला तर तुम्हाला 100% डायबेटिस आहे हे गृहीत धरायचं, हे मानसिकता करायची आणि याची ट्रीटमेंट चालू करायची. जीवनशैली बदलणं, खाणं पिणं आणि व्यायाम याच्या आणि काही मेडिसिन्स असतात डॉक्टरांच्या सल्ल्याने हे चालू करायचं. आता याच्यामध्ये बऱ्याच वेळेस असं असतं की डायबेटिस, मग तुम्हाला बोललो होतो व्हिडिओच्या सुरुवातीला, डॉक्टर म्हणतात शुगर चेक करू उपाशी पोटी जेवणानंतर, त्यात बी आपण प्रामाणिक नसतो. तर प्रामाणिक नसल्यामुळे आणि आपणच आपल्याला फसवत असल्यामुळे आपला तो रिपोर्ट गृहीत धरत नाही किंवा परफेक्ट धरत नाही. तर त्याच्यामुळे लक्षणे असून सुद्धा आपल्या कधी कधी रिपोर्ट्स आपले नॉर्मल येतात, कारण की आपण त्यावेळेस स्वतःशी प्रामाणिक नसतो. आपण रात्री कमी कमी खातो, जेवणानंतर साखर तपासायची असे 2 तासानंतर तेव्हा आपण कमी खातो. त्याच्यामुळे आपल्याला HbA1c test करावं लागते. आणि हल्ली प्रत्येक सिटीमध्ये, मोठ्या शहरामध्ये प्रत्येक फिजिशियन आता HbA1c टेस्टवरच जोर देतात आणि त्याच्यावरच निष्कर्ष लावतात की डायबिटीसचं प्रमाण आणि शक्यता. आणि ज्यांना डायबेटिस आहे ते लोक बी हे टेस्ट करतात, ते रुग्ण बी हे टेस्ट करतात, कारण की त्यांचं जे प्रमाण आहे कमी झालं का नाही हे बघण्यासाठी करतात. आणि हे टेस्टचं कालावधी जो आहे ना 3 महिन्यानंतर असतं. मग त्याला बरेच कारण आहे, RBC रक्तपेशा असतात, ते 3 महिन्यानंतर बदलतात वगैरे. मग एवढं खोल मी जाणार नाही, जे कॉम्प्लिकेट मी जाणार नाही, पण जे मुद्द्याचं आहे ही टेस्ट दर 3 महिन्याला 4 महिन्याला करावी लागते आणि हे टेस्टवरतीच आपल्या मेडिसिनचं पुढचं शेड्यूल अवलंबून असतं की मेडिसिन किती प्रमाण कमी करायचं, किती प्रमाणात शुगर रिव्हर्स झाली आहे, हे सगळं अवलंबून असतं. तर असो, डायबेटिस 6.4च्या पुढे तुमचं 6.5 टक्केवारीच्या पुढे जर तुमचं HbA1cचा रिपोर्ट गेला तर तुम्हाला डायबेटिस आहे हे मानसिकता ठेवा. तर याच्यामध्ये असं असतं की आता काही काही रुग्ण येतात, त्यांचं HbA1c खूप 11, 12, 13 असतात. मग त्यांना आम्ही समजून सांगतो, काउन्सिलिंग करतो. मग त्यांना एकच असतं की याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे टेन्शनचं कारण नाही आहे, घाबरायचं कारण नाही आहे किंवा खूप गंभीर प्रकारचं, खूप गंभीर किंवा गंभीर स्वरूपाचा आजार आहे असं याच्यात काही प्रकार नाही. हल्ली आता आम्ही बरेच पेशंट बघतो ज्यांना गरज असते चेक करायची, पण ते म्हणतात डॉक्टर जाऊ द्या, भीती वाटते, कशा डोक्याला खूळ घालून घ्यायचं, काय शंका घालायची डोक्यात, हाय ते बरं आहे. पण माझ्या मायबापानो, मित्रांनो, तुम्हाला सांगतो की आत्ता जर तुम्ही चेक केलं नसेल तर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह राहू शकतात, तुम्ही आनंदी राहू शकतात आणि तुम्ही हेल्दी राहू शकतात. पुढे होणार नाही याची तुम्ही काळजी घेऊ शकतात, आता नाही आहे तर. पण आता जर समजलं ना की तुम्हाला डायबेटिस आहे असं, तर त्याच्यावरती तुम्ही जेवढ्या लवकर तुम्ही ट्रीटमेंट सुरू कराल, जीवनशैली बदलाल, खाणंपिणं बदलाल, तेवढेच तुमचे जे अवयव आहेत, तुमचे जे शरीरातले महत्त्वाचे भाग आहेत, जसे डोळे, किडनी, लिव्हर, हे तुमचं पूर्ण शरीर तेवढंच हेल्दी राहील आणि तेवढे अवयव तुमच्या शरीरातले हे हेल्दी राहतील, त्यांचं कार्य सुरळीतपणे चालेल, तुम्हाला भविष्यात कुठल्याही प्रकारे मोठं कॉम्प्लिकेशन होणार नाही. त्याच्यामुळे जर आधीच आपण तपासलं काय होईल, एक तर नॉर्मल येईल किंवा वाढेल. नॉर्मल झालं तर आहे तशीच काळजी आपल्याला पुढे घेता येईल आणि वाढलं तर किती टक्केवारी वाढलं हे आपल्याला त्या तपासणी थ्रू समजेल. तर वाढलं असेल तर आपल्याला लवकरात लवकर त्याच्यावर उपाय करता येईल, उपाययोजना करता येईल, मेडिसिन्स घेता येतील आणि मानसिकता करा एक. आज आपल्या लोकसंख्येच्या 35 ते 40% रुग्ण किंवा पॉप्युलेशन हे डायबिटीसने ग्रासलेलं आहे. 7 पैकी 4 घरात डायबेटिस आहे. तर डायबेटिस आता सर्व म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे. आता डायबेटिस शुगर आहे, प्रत्येकाला शुगर असते, कोणाला जास्त, कोणाला कमी, कोणाला प्रमाणात. तर हे शुगर आहे म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, घाबरण्यासारखं काही नाही आहे. ह्याच्या फक्त एक सुंदर आणि आनंदी आणि एक व्यवस्थित शिस्तबद्ध जीवनशैली जगलो ना आपण, तर एकदम सोप्या पद्धतीने आपण आयुष्य जगू शकतो, आनंदाने आपण आयुष्य जगू शकतो. लांब पळू नका. हाय तुमचे डॉक्टर तुम्हाला तपासून घेतात, मग सांगतात, विनाकारण तुम्हाला कोणी सांगणार नाही. हाय तर लक्षण दिसत आहेत, घरामध्ये त्याची हिस्ट्री आहे की तुम्हाला घरामध्ये कोणाला डायबेटिस असेल, आईकडे वडिलांकडे, की तुमचं काही लक्षणं असतील, जीवनशैलीमध्ये बदल असेल आणि ओव्हरवेट असेल, अशी अनेक लक्षणं असल्यास तुम्हाला डॉक्टर सल्ला देतील, तर ते नक्की तुम्ही कृपया करून ऐका आणि त्याच्यावरती आपण ट्रीटमेंट घ्या. तर आता तुम्हाला सारांश सांगतो थोडक्यात. डायबेटिस तपासण्याचं एक माध्यम आहे जे सरासरी आपल्या शरीरामध्ये शुगरचं प्रमाण किती आहे आणि डायबेटिस आहे का नाही आहे ते सांगायचं. HbA1c normal value असते ते तुम्हाला सांगितलंच. प्री डायबेटिक होणारच असतात तर काळजी घेतली तर टाळता येतो. डायबेटिसचं प्रमाण मेडिसिन चालू आहे, गोळ्या औषध चालू आहे, तर आपल्याला कसं कळेल की आपलं कमी झालं का नाही, आपला फरक पडला का नाही, आपलं काही चुकतंय का, किंवा आपलं काही पथ्ये, व्यायाम, गोळ्या औषध बरोबर आहे का नाही, तर त्या तपासासाठी HbA1c तपासणी असते. आता हे तपासणी आपण तुम्हाला सांगितलंच आहे, परत तुम्ही नोट करून घ्या. तसं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही एक नोट ठेवा त्याची, तुमचं जसे तुमचे फॅमिली डॉक्टर, डायबिटॉलॉजिस्ट, फॅमिली फिजिशियन तुम्हाला ते सांगतीलच. तर अशा प्रकारे आपण डायबिटीसचा काळजी घेऊ शकतो, त्याचा सामना करू शकतो. होणार असेल तर होणार असेल तर आपण ते थोडंसं जीवनशैलीमध्ये बदलून, व्यायामाचा वापर करून आणि लाईफस्टाईल चेंज करून आपण ते थांबवू शकतो की रिव्हर्स करू शकतो. टाईप 2 असेल तर त्याच्यामध्ये डायबेटिस झाला असेल तर टक्केवारी त्याचं कमी करून तुम्ही नॉर्मल राहू शकता. आपण अपेक्षा करतो की हा व्हिडिओ आपला जागरूकच्या हिशोबाने आहे, तर आपल्या आप्तेष्टांना, नातेवाईकांना, मित्रपरिवारांना हा व्हिडिओ दाखवा, शेअर करा आणि तोपर्यंत मस्त आनंदी राहा, निरोगी राहा, आरोग्याची काळजी घ्या. नमस्कार, धन्यवाद.